सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये कांद्याच्या कमाल दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. एका बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 3100 रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आणि मित्रांनो, याहीपेक्षा मोठी आनंदाची बातमी अशी आहे की यापुढच्या काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जाणून घेऊ मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे वाढलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 11,334 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2400 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 8396 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2865 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1525 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2450 रुपये. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3485 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जामखेड. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 716 क्विंटल. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 2700 रुपये. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4160 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2701 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4572 क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 2800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4845 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1555 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2811 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3485 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 20,000 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 12,479 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल 3100 रुपये प्रति क्विंटल.